बार्शी नगरपालिकेचे सीओ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
ही कुस्ती बघा की रनिंग स्थितीमध्ये बोलवतो, थोडं बघा, तुम्हाला कुस्ती उद्या बघायला मिळणार नाही. एक गुडघा जमिनीला चिकटवून चोख पवित्र्यामध्ये विक्रम गायकवाड मोहोळ तालुक्यातला ढोक बाबळगावचा जो सचिन मुळे आता विजय होऊन गेला त्याच्या गावचा तो खतरों का खिलाडी आहे.
बाकीचे
चालू सीझन ज्याचा धूमधडाक्यात आहे तो लाल लांगेचा, जरा ताकदीला जास्त असणारा श्रीपाद ढेकळे तो कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजींचा पट्टा आणि चंद्रकांत काळे पैलवानचा पट्टा, भीमराव मुळेचा पट्टा. विक्रम गायकवाड आखाड्यामध्ये हो सचिन वाघ, खाजापीर उरुस, सिद्धेश्वराची यात्रा पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुस्तीचा आगार सोलापूर जिल्हा. ब ब ब ब हो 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 किती शांतता. हो हो हातामध्ये पाय अडकवलेला आहे, पाठीमागून लांग पकडलेला आहे आणि लांबवण्याचा प्रयत्न विक्रम गायकवाडचा. कुस्ती कैद केली जाते. ओ ओ
चला संग्राम.
पैलवान संग्राम चला बालाजी या दहा वेळा पुकार द्यायला का? एकदा पुकारलं म्हणजे तुमची ओळख महाराष्ट्राला आहे. समज हो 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 श्रीपाद आणि विक्रम घुटना ठेवलाय, काही घडू शकतंय, दोघांना तिथे डाव मारता येतो, काहीतरी घडतंय. टाळ्या करा की टाळ्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान विक्रम गायकवाडने विक्रम केलेला आहे समोरून.